नमस्कार मित्रांनो, big boss marathi पाच हा शो चांगलाच रंजक वळणावर आलेला आहे. यात पहिल्याच दिवसापासून स्पर्धकांमध्ये धक्काबुक्की, भांडणं व आरडाओरड दिसून आलं आहे. अशातच काही दिवसांपूर्वी आर्या जाधव हिचे कपडे फाडण्याचा प्रयत्न झाला होता. मात्र त्यावेळी बिग बॉसने काहीच ॲक्शन घेतली नाही व असाच प्रकार आता पुन्हा घडलेला आहे. कॅप्टन्सी टास्क दरम्यान संग्राम व अरबाज यांच्यात धक्काबुक्की दिसून आली. मात्र संग्रामदादाची ताकद ही जास्त होती, परंतु तरी देखील संग्राम चौगुले याचा शर्ट टास्क दरम्यान फाटला आहे. याच टास्क दरम्यान निक्कीने अंकिताचा शर्ट फाडण्याचा प्रयत्न देखील केला आहे. निक्की ही एक मुलगी असून देखील दुसऱ्या मुलीशी अशी कशी वागू शकते हे नेटकऱ्यांना खटकलं आहे. निक्कीवर चांगले संस्कार झाले नाही, तिला आत्ताच्या आत्ता हाकलून द्या असे प्रेक्षकांनी बिग बॉसकडे विनंती केली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला big boss marathi पाचमधील निक्की तांबोळी ही बाहेर जावी असं वाटते का? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी marathi manoranjan T व्हीला सबस्क्राईब करा. धन्यवाद.